नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आपला आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर तस्मै एवढा खुश का आहे आणि किती वाजता तो खेळतोय हे पुढे नक्कीच बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर इथे माझी दिवसाची सुरुवात छान अशी देवपूजेनं झाली. तर सुट्टीचा दिवस होता, तर खरं तर रोजच माझा बिझी दिवस असतो, पण अशी देवांना अंघोळ घालून छान शृंगार करून अशी देवपूजा करायला मला खूप आवडतं. पण आता तेवढं माझ्याच्यानं काय होत नाही, कारण लहान बाळ घरात असलं का मग नाही काही गोष्टी चेंज होतात, आपल्या प्रायोरिटीज बदलतात. खरं माझंच काय, प्रत्येक आईचं किंवा प्रत्येक घरात असं छोटं बाळ असतं तेव्हा त्यांचं सगळ्यांचं असंच होतं, त्यात माझं काहीच वेगळं नाहीये. माझी पूर्वी रोज रोजच्या रोज अशी देवपूजा व्हायची, पण आता ते काही मला शक्य होत नाही, कारण तस्मैकडे बघावं लागतं आणि एकटी असल्यामुळं सगळ्याच गोष्टी एकटीला बघाव्या लागतात. त्याच्यामुळं मग आणि जॉब, घरचं, बाळाचं, त्या ह्याच्यामध्ये माझी रोजची देवपूजा अशी होणं तर शक्य होत नाही मला. तर स्वामींकडे तीच प्रार्थना आहे का पूर्वीसारखी माझी माझ्याकडून सेवा करून घ्या, रोजच्या रोज माझी अशी व्हायची अशी. बघू आता ते कधी शक्य होतं. तर रात्रीचं खूप जागरण होतं, त्याच्यामुळं दिवसाचं बाकीच्या गोष्टींना सगळा लेट लेट होऊन जातो. तर बघा अशी छान अशी देवपूजा माझी झाली आणि अशी देवपूजा झाली का खूप मन प्रसन्न होतं. आणि रांगोळीशिवाय तर आणि फुलांशिवाय माझी देवपूजा कधीच कंप्लीट होत नाही. आणि खूप छान अशी माझी देवपूजा झाली. नंतर मग मी स्वयंपाक काय जास्त काही बनवला नाही, डाळ भात आणि भाजीच बनवली. तर भाजीला पण म्हणजे त्या मटकीला, घरची होती मटकी, तर दोन दिवस मोड आले होते, त्याच्यामुळे मग मी ती करून घेतली. आणि इथे मग स्वामींचा प्रकट दिन सोहळा जवळच आला आहे, त्याची माझी तयारी चालू झाली आहे. तर इथे आमच्या साहेबांनी बघा इथे देवांचे वस्त्र शिवायला घेतले होते. तर इथे अंतरायचं जे आहे ते शिवलं नवीन आणि त्यांना आणखीन ड्रेस पण शिवायचे आहे, त्याच्यासाठी कपडा आणलाय. तर ती तयारी आमची चालू झाली आहे. तर दुपारची वेळ होती, तर मी इथे लिंबू सरबत बनवला आणि मॅच पण चालू होती. आणि मॅच असली का मी बाहेर कुठं जाणं शक्यतो खूप टाळते, मला मॅच बघायचीच असते, मला खूप आवडते. आणि इथे मी शूट करतच होते आणि विकेट पडली. खूप छान अशी सुरुवात झाली होती, मॅच मस्त चालली होती. आणि इथे एक डब्बा भरून माझ्याकडे साय साठली होती, तर मला ते पण तूप करायचं होतं.
तर एका पाठोपाठ एक असं काम माझं सतत चालू असतं रोजच. असं माझ्यासाठी वेगळा असा दिवस कुठलाच नसतो. सगळ्या गोष्टी एका वेळी असं कराव्या लागतात, पण आता काय करणार, पर्याय नाही. खूप जास्त म्हणजे दिवस आता सगळं बिझी शेड्यूल चाललंय माझं तरी, आणि सगळ्या गोष्टी शूट करणं काही शक्य होत नाही माझ्याकडून. तर इथे बघा मी मिक्सरला मस्त अशी साई फिरवली आणि भरपूर असं लोणी निघालं होतं. तर कोणाकोणाला बरं का मिक्सरमध्ये आवडत नाही साई काढायला, तर मग त्याच्यामध्ये मी काय करते, बर्फाचे तुम्ही बघितलं असेल क्यूब्स आहेत ते टाकलं होतं थंड, त्याच्यामुळे पटकन असं छान असं लोणी निघतं. आणि मिक्सरमध्ये केलं ना का पटकन होतं, ते रवीनं हलवत बसतात तर त्याला वेळ पण लागतो आणि तेवढं असं लोणी निघत नाही असं मला वाटतं. आणि राहिला विषय भांडी धुवायचा, तर गरम पाण्यामध्ये पटकन भांडी निघतात बरं का, त्याच्यामुळे मला ते अवघड नाही वाटत, मी मिक्सरलाच करत असते नेहमी. तर इथे मॅच बघत बघत माझी अशी कामं चालू होती. तर आता संध्याकाळची वेळ झाली होती, मग इथे मस्त असं चहा पण ठेवला. तर खरं तर मी तूप पण खूप दिवसांनी करत होती, कारण मी जवळजवळ वर्षभर तर आम्ही दूध घेतलंच नव्हतं. पण मग घरी कोण पाहुणे वगैरे आले का कोरा चहा द्यायला बरं नाही वाटत, आणि आता तस्मैसाठी पण गाईचं दूध चालू केलंय, तर मग दूध घेतो तर मग चहा पिणं होतं. मग आता दुधाचं जास्त नाही पण एखाद दुसरा वेळ फक्त घेतो. तर इथे छान असं तूप पण कडवत बसले कडवत ठेवलं होतं. तर आणि मग ते पण चालू होतं. चहा घेऊन झाला नंतर मग मस्त असं किचन साफ करायला घेतलं आणि मग भांडी पण घासून घेतली. तर अशी पाच मिनिटं पण अख्ख्या दिवसभर अशी उसंत नसते मला, आणि त्या सगळ्या बिझी शेड्यूलमध्ये माझं स्वतःकडे खरंच अजिबात लक्ष नाही द्यायलाच मिळत नाही. तर इथे तूप बऱ्यापैकी झालंच होतं, मग मी मस्त असं पाण्याचा शिंतोडा मारला का तर करपू नये म्हणून, आणि मग त्याच्यामध्ये तुळशीची चार पाच पानं टाकली, त्याच्यामुळं खूप छान असा स्मेल येतो. खाऊची पण पानं आपण टाकू शकतो. तर मग ते सगळं काम आवरल्यावर मस्त असं किचन मी सगळं साफ करून घेतलं, कारण मग मला असं ते सगळं खरकट ठेवून मग मला परत कामं करायला अजिबात आवडत नाही. तर माझं दुपारचं आणि संध्याकाळचं किचन साफ होतच होतं. नंतर मग ते सगळं झाल्यानंतर मग मी ते तस्मैसाठी खायला बनवायला घेतलं नाचणी सत्व. तर त्याच्यामध्ये मस्त असं ताजं ताजं एक चम्मच मी तूप टाकलं आणि ते खाली उतरल्यानंतर, कारण दूध होतं, मग खाली उतरल्यानंतर मग मी त्याच्यामध्ये गूळ टाकला आणि तो छान असा ते सेरेलॅक मस्त खातो तो. मी वेगळ्या वेगळ्या पद्धतीचा त्याला दिवसभरात तीन चार टाइम तरी खायला देतेच, आणि कधी कधी डाळ भात तो पण खातो. तर आज त्यानं डाळ भात खाल्लाच नाही, तर मग एक नाही खाल्लं तर थोड्या वेळात दुसरं, त्याच्यामुळे खूप जास्त भांडी साचून जातात. आणि इथे तो बघा आता सगळं म्हणजे इतकं छान छान आता सगळं करतो की आपण जसं शिकवू तसं सगळं करायला बघतो तो आता. तर ते त्याला खायला भरवून झालं, आता संध्याकाळची टाइम झालं होतं, तर मग आता संध्याकाळचा स्वयंपाक. तर मग इथे मी ऑमलेट काढले, दुपारची भाजी पण होती थोडीशी, आणि मग भाकरी तांदळाच्या एक ताई बनवतात मस्त घरगुती, तर त्यांच्याकडून आम्ही मी भाकरी विकतच आणल्या, कारण माझी दळणं पण सगळी संपल्या. दळणं करायला मला अजिबात वेळ नाही मिळाला दिवसभरात.
आणि तर खरं तर ठरवलं होतं का मॅच पर्यंत सगळी कामं उरकून घ्यायची, पण ते काय पॉसिबल झालं नाही. आणि इथे छान अशी मॅच इंडिया जिंकला आणि खूप छान वाटलं का नेहमी बॅड लक होतो का फायनल काही ना काहीतरी होतं आणि होतच नाही, जिंकतच नाही, पण मस्त अशी फायनल झाली आणि खूप छान वाटलं, खूप खुश होतो आणि छान असा दिवस गेला होता. आणि तर मग मॅच पण संपली आणि त्याच्यानंतर मग आम्ही वेताळची यात्रा भरते आमच्या इथे, तर आम्ही यात्रेत गेलो. खरं तर दुपारी शुभांगी, सुनीता त्या माझ्या मैत्रिणी आहेत, त्या गेल्या होत्या, त्यांच्यासोबत मी गेली नाही कारण मला मॅच बघायची होती. तर मग मॅच संपल्यानंतर रात्री दहा वाजता आम्ही बाजारात गेलो. तर इतकी भारी बरं का ती वेताळची यात्रा भरते आमच्या इथे शहापूरला. खूप जास्त वस्तू असतात आणि खूप रिझनेबल रेटमध्ये खूप छान स्वस्तामध्ये मस्त असं खूप मस्त मस्त असतात. आणि मला काचेच्या गोष्टी घ्यायच्या होत्या म्हणून मग आम्ही गेलो होतो आणि बऱ्यापैकी माझी खरेदी अशी छान चालू होती. तर इथे भरपूर असं घेण्यासारखं होतं आणि ते मी या बरण्या पण घेतल्या. तस्मैला काय आणलं नव्हतं कारण तस्मय झोपलेला पण होता आणि खूप जास्त गर्दी असते आणि धूळ पण भरपूर होती, त्याच्यामुळे त्याला आणणारच नव्हतो. आणि मग इथे आम्ही अगोदर सगळा बाजार फिरून घेतला कारण खूप लांबपर्यंत भरपूर मोठा बाजार भरतो, ही यात्रा भरते. तर मग अशी आमची छोटी मोठी भरपूर खरेदी झाली.
तस्मय, ऐ, तस्मय दे इकडे.
कशाची राहील ती गाडी?
तस्मय.
छान आहे. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, तस्मय काय आणलंय. कसं आहे पिलू, कसं कसं?
कशा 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 कशा. हम्म हम्म. हे बघ काय काय आणलंय मी, काय काय. हे तुला नाही, हे तुला.
आता इथे बघा रात्रीच्या एक वाजल्यात. खरं तर आमचं हे रोजचं शेड्यूल चाललंय आता, कारण रात्रीच्या तीन वाजेपर्यंत तर तस्मय झोपत नाही आणि मग बारा सव्वा बाराला आल्यानंतर मग इथे तस्मय बघा किती फ्रेश आहे, असं वाटतच नाही का एवढी एक वाजलाय ना. तो एवढा जागा होता, रडत होता, त्याला आल्यानंतर व्यवस्थित घेतला आणि त्याला शांत केलं आणि त्याच्यानंतर मग मी हे सगळं साहित्य काढलं. तर मी रांगोळीचे साचे वगैरे आणले होते. मला जिथे पण दिसतात तर तिथं मी घेतल्याशिवाय राहत नाही. तर आईस्क्रीम बाऊल बाऊल आणले होते. तर मला नंतर घरी आल्यानंतर असं झालं का अरे मी रांगोळीचे साचे तीनच घेतले, तर शंभरला तीन होते, मी दोनशेचे घेतले असते तर मला सहा सात मिळाले असते, पण मग घरी पण भरपूर होते. तर मग ते मला असं वाटलं का जास्त घ्यायला पाहिजे होते, कारण जेवढं घेईल तेवढं मला कमीच वाटतं. देवघराच्या बाबतीत असं भरपूर वस्तू माझी घ्यायची इच्छा असते. तर भरपूर अशी छान छोटी मोठी आमची खरेदी झाली होती. तस्मैसाठी पण गाड्या वगैरे आणल्या होत्या. त्याचा हाल तर तुम्ही बघितलंच कसा करत होता तो.
तर आज आमच्या
इथे वेताळची यात्रा भर प्रत्येक वर्षी असते, तर ती यावर्षी पण भरली होती. तर ती काल पण होती, काल आम्ही घरी गेलो होतो त्याच्यामुळे मग काल काही जमलं नाही जायला आणि आज मॅच होती त्याच्यामुळे जाणं शक्य नव्हतं. मग मॅच संपल्यानंतर आम्ही दहा वाजता गेलो होतो इथून. आता बारा बारा सव्वा बाराला आम्ही रिटर्न आलो. तस्मय खूप रडत होता, त्याला पहिल्यांदा घेतला, त्याला शांत केला आणि मग आता एक वाजलाय. तर आम्ही जत्रेतून किंवा यात्रेतून तुमच्याकडे काय म्हणतात त्या पद्धतीनं तसं तर आम्ही मी एवढं साहित्य आणलंय. तर खूप छान छान भरपूर वस्तू होत्या, भरपूर साहित्य होतं. तर असा आजचा पूर्ण दिवस. नको ना तस्मय, हे खराब होईल ना बाळा. हे घे ना, हे घे ना, हे घे, हे घे, हे घे. तर आजचा संडेचा असा पूर्ण दिवस माझा गेला. खरं तर रोजच भरपूर बिझी दिवस असतो, सगळं शूट करणं पण शक्य होत नाही, पण आज थोडा वेळ काढून मी तेवढ्याच तेवढं केलं, जेवढं जमलं तेवढं. तर तस्मयचं पण खूप असतं, आता खूप त्रास देत होतो आणि आता आम्हाला दिवसच उजडलाय. रात्र झाली का आम्हाला आता दोन तीन वाजेपर्यंत तो झोपणार नाही, त्याच्यामुळे आम्हाला काय असं सवय झाली आता अजिबात झोप लागत नाही. तर तुम्हाला हा आजचा कसा वाटला व्लॉग मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असल्यास आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला पण क्लिक करा, म्हणजे सगळ्यात पहिला आलेला व्हिडिओ तुम्हाला समजेल. तर अशाच छान व्हिडिओ सोबत पुन्हा भेटूया, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, शुभरात्री.
विठ्ठल विठ्ठल करा. विठ्ठल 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 विठ्ठल. देवबाप्पा करतो, देवबाप्पा करतो. तिकडं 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 तिकडं.